लड़की आंख मारे आंख मारे.
हे गायज, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजलेत संध्याकाळचे 8:45 आणि आम्ही असं मस्त रेडी झालो आहे, कारण आम्हाला जायचं आहे बाहेर एका ठिकाणी. आणि ज्या ठिकाणी आम्ही जातो आहे ना त्या ठिकाणी संध्याकाळचंच म्हणजे गेल्यानंतर तिकडचा व्ह्यू छान दिसतो, अशा ठिकाणी जातो आहे आम्ही. तर तुम्हाला दाखवतेच मी. 2-3 दिवसापासून जायचं प्लॅनिंग चालू आहे, पण वीकडेजमध्ये कसं पॉसिबल होत नाही, कारण आम्ही आता ज्या ठिकाणी चाललो ना त्या ठिकाणी संध्याकाळचा व्ह्यू छान दिसतो. मग संध्याकाळी जायचं म्हटलं की कसं यायला लेट होणार, मग परत सकाळी उठताना प्रॉब्लेम, परत ऑफिस असतं दुसऱ्या दिवशी, परत झोप नाही पूर्ण झाली की मग परत झालं चिडचिड चालू. मग त्यामुळे ह्यांना म्हटलं आपण शनिवारी संध्याकाळी जाऊया, म्हणजे उद्या कसं रविवार आहे, मग उद्या थोडं लेट झालं उठायला तरी चालू शकतं. मग अशा हिशोबाने आम्ही आताच चाललो आहे तिकडं. तर तुम्हाला दाखवतेच मी आम्ही नक्की कुठं चाललो आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि बाहेर जायचं म्हटलं मग मी स्वयंपाक पण काही बनवला नाही, कारण मला ह्यांनी सकाळी सांगितलेलं की आपण जातोय बाहेर तर बाहेरच खाऊन येऊ. तर बघूया आता कसं होतं नियोजन आमचं. आणि जिथं आम्ही आता चाललो आहे ना तिथं मी फर्स्ट टाईमच निघाले. तसं ह्यांना अनुभव आहे त्या गोष्टीचा, म्हणजे ते बऱ्याच वेळा गेले त्या ठिकाणी. तर मी फर्स्ट टाईमच एक्सपिरियन्स घेणार आहे त्या गोष्टीचा. आणि म्हणजे मला माहिती आहे की तिथं गेल्यावर माझ्या आवडीच्या सगळ्या गोष्टी असणार आहेत तिथं. लॉक वगैरे लावलं मी आता, हे ऑलरेडी गेलेच पुढं, आता मी पण जाते खाली. ते कसं गाडी काढावं लागते ना खाली जाऊन, गेट वगैरे ओपन करावं लागतं. मग त्यामुळे हे म्हटले तू ये पाठीमागनं, मी जातो तोपर्यंत पुढं. चला, गाड्यानं जायची मजाच काय भारी आहे की नाही. एवढे दिवस झालं गाडी नव्हती आपल्याकडं, पण भारी वाटते आता. बरोबर मोठ्या गाडीनं फिरायला लागायचं सारखं. गार पण लागते बरं का जास्त आज. सकाळी एवढं गार वाटत नव्हतं, आता लय गार लागते. गर्दी पण तशी आहे बरं का आज, आहे की नाही?
हा.
जास्त गर्दी आहे, बऱ्यापैकी गर्दी आहे आज.
हा.
खरंच बारकी गाडी नव्हती ना आपल्याकडं, किती आपण मिस करू बारक्या गाडीला.
हो.
किती दिवसांना का बारक्या गाडी बसली आज. <laughs>
महिन्याला.
हा, महिना झाला दिवाळीला तर नेलेली गाडी आपण, त्याच्यावर काय आणलीच नाही गाडी.
फायनली जिथे जायचं होतं आम्हाला त्या ठिकाणी आलो आम्ही. आम्ही पोचलो इथं आता. गाडी आणि पार्क केली इथं. हेच आहे ते चिपळूण महोत्सव Fun Fair. तर हे उरुसासारखंच आहे, आपला ईश्वरपूरमध्ये भरतो ना उरूस, म्हणजे इस्लामपूरमध्ये तसाच उरूस आहे एक प्रकारचा. गेल्या गेल्या आम्ही तिकीट काढली, नंतर पुढे गेल्यानंतर तिकीट काउंटरवरती सबमिट केली आणि आम्ही आतमध्ये एंट्री केली.
आधी नाव टाकून देणार मला.
त्यानंतर आम्ही या किचनच्या स्टॉलवरती आलो आहे. आम्हाला आमच्या दोघांचं नाव प्रिंट करून घ्यायचं होतं एका किचनवरती.
हे जास्त उठून दिसत नाही. असं बघितलं साईडला उठून दिसतंय की नाही, समोर उठून दिसत नाही.
आणि आम्ही जे किचन बघितलं ना तेच आम्ही सिलेक्ट केलं. मग त्यासाठी त्यांच्या डायरीमध्ये आम्ही नावं लिहून दिली प्रिंट करायसाठी.
कॅपिटल स्मॉल.
पहला कैपिटल, बाकी सब स्मॉल.
त्याच्यावरती
डबल नेम है ना.
नावामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक होऊ नये म्हणून त्यांची अशी ट्रिक आहे. असं आधी आपल्याकडून लिहून घेतात ते, नंतरच ते प्रिंट करतात.
उठून दिसते नाव ना, गोल्डन कलर आहे ना सगळ्यांना.
कलर कौन सा दो?
छान वाटतंय की नाही, मस्त दिसते, छान वाटते ते.
त्यानंतर आम्ही एका दुसऱ्या स्टॉलवरती आलो आहे.
सिंगल आहे का?
आर्टिफिशियल फुलपाखरं होती इथं आणि त्याच्यासोबत आम्हाला रिअल पण एक किडा दिसला, नागतोडा.
किडा बसलाय ना.
इथं बघा तुम्ही.
नाक तोडाय.
किचन तुझा टाइम आहे.
पाच आहेत ना ह्याच्यात, लावलं असं दिसणार नाही.
हा.
छान वाटतंय.
रुपयाला विचार करा.
काय
घेतलेलं ते.
माझ्या सगळ्यात आवडत्या आपण आता भागाकडे आलोय. काय नाही, ब्रेक डान्स कुठे? ब्रेक डान्स बंद काय अजून? एवढं
संपलं का? चालू झालं नाही का? गर्दी नाही तिथे.
किती उंच आहे.
ब्रेक डान्स चालू कधी व्हायचं?
गर्दी नसल्यामुळे झालं. हे जहाजात बसायचं, जहाजात बसायचं.
हा कुठे जाच नाही बाबा, सगळ्यात बेकार जहाज ते आम्ही बघितले इस्लामपूरच्या उरसात फाटलेलं आमच्या तेव्हा.
ठीक आहे.
जहाजात तेवढं काय बसणार नाही. फक्त मला आवडतं, मला बाकी दुसरं कुठली राईड आवडत नाही. छान वाटतं, म्हणजे जास्त असं भीती पण वाटत नाही, काही नाही. सगळ्यात मस्त आहे ब्रेक डान्स.
ब्रेकडान्स चालू कधी होणार आहे हे विचारायला आले मी इथं,
हां.
कारण ब्रेकडान्स ही अशी एक राईड आहे की मला मनापासून आवडते, त्याच्यामध्ये जास्त भीती पण वाटत नाही. आणि मला त्या राईडमध्ये काही पण करून बसायचं होतं, म्हणून आम्ही थोडा वेळ वेट केला आणि नंतर आम्ही तिकीट काढायला गेलो.
हो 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 हो.
फायनली आम्ही बसलो ब्रेकडान्समध्ये. थोड्या वेळात चालू होईल ब्रेकडान्स.
मग काय तुमची फिलिंग काय आहे? कसं वाटतं यात बसला?
भीती वाटते मला.
बसला नाही कधी आधी?
बसले भरपूर झालं बसले.
काय काय मला सवय आहे बाबा ह्या राईडची, बाकी नाही कुठल्याच बसणार मी. हेच फक्त छान आहे, मस्त आहे. बघूया आता.
पाय लांब, पाय पाय पायावर जोर दे. हा, मी काय होत नाही.
सुरुवातीलाच फक्त मी शूटिंग केलं ब्रेकडान्स चालू झाला झाल्यानंतर त्यांनी एवढ्या फास्ट ते राईड चालवली की मोबाईल पडली या भीतीने मी मोबाईल आतमध्ये ठेवला आणि आम्ही राईड एन्जॉय केली. नंतर आम्ही खाली उतरलो.
आम्ही आता उतरलो त्या राईडमधनं. कसं वाटलं?
मस्त.
चक्कर नाही आली नक्की का? हे बेकार वाटलं बरं का खरं, म्हणजे त्यांनी जास्तच एकदम फास्ट हे केलं.
आता बाहेर आले म्हटल्यावर पेटपूजा तर झालीच पाहिजे, त्यामुळे आम्ही पेटपूजा करायला गेलो. डोसा खाल्ला आम्ही, एक लोणी डोसा मागवला होता आणि एक मसाला डोसा मागवला होता. डोशाची टेस्ट पण छान होती. मग ते खाल्ल्यानंतर आम्ही परत पाणीपुरीच्या स्टॉलवरती गेलो.
दहीपुरी.
तिथे आम्ही रगडापुरी आणि पाणीपुरी ऑर्डर केली होती. छान होती दोन्हीची पण टेस्ट मस्त होती. आम्ही दोघांनी मस्त एन्जॉय केली पाणीपुरी, रगडापुरी. त्यानंतर आम्ही येता येता घरी एका स्टॉलवरती गेलो, त्याच्यामध्ये आम्हाला कवर्स घ्यायचे होते वॉशिंग मशीनचे. कवर्स वगैरे घेतले आणि आम्ही रिटर्न यायला निघालो घरी.
ऑलरेडी फॉलोड म्हणतो.
फायनली आम्ही घरी आलो. आत्ता वाजले रात्रीचे 11. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.